श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आता जून महिना उजडला आहे, मान्सूनचं आगमन झालेलंच आहे. तसाही हल्ली पाऊस कधी पडतो म्हणा, तरी असू देत, आता त्याला यायचंय तेव्हा येऊ देत, जिथं जायचंय तिथे जाऊ देत. आपण स्टोरीटेल ऐकणारे आहोत. ऊन असो वा पाऊस, पुस्तकांना ऐकण्याचा छंद कधी सुटता कामा नये. बाहेर पाऊस पडत असला तरी कानावर अप्रतिम अशा शब्दधारा बरसत राहू दे अशीच आपली अपेक्षा असणार. आणि म्हणूनच आज मी स्टोरीटेलचे प्रसाद मिरासदार यांच्या समवेत इथं आलो आहे तुमच्या मनातल्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी. आणि तो प्रश्न आहे, स्टोरीटेलवर मान्सून स्पेशल काय असणार आहे?
अरे वा, सुरुवात तर एकदम शब्दांची बरसात करून झाली.
<laughs> प्रसाद, येस प्रसाद, स्वागत खूप खूप.
<laughs> वातावरणाचा जो परिणाम होतो तो हा असा असं म्हणायला हवं.
हो ना, आपसुकच शब्द येतात आपल्या ओठावरती, नाही का?
खरंय खरंय. किती छान ना एकदम जेव्हा पावसाचे पहिले सरी पडतात, अचानक निसर्ग सगळा बदलून जातो आणि हिरवागार होतो आणि आपोआप आपलं मन पण एकदम प्रफुल्लित होऊन जातं.
अगदीच अगदीच अगदीच. आणि प्रसाद, जून महिना आलेला आहे, गावोगावी पेरण्यांची लगबग सुरू झाली आहे, करोनाचं संकट जरासं कमी झालेलं आहे, लॉकडाऊन सुद्धा आता उठण्याची चर्चा सुरू झालेली आहे.
हो. हा.
म्हणून पहिला प्रश्न हाच की स्टोरीटेलवर या आठवड्यात आपण कुठल्या गोष्टी अनलॉक करतोय?
हा. येस. तर आता मी फार उत्सुकता ताणत नाही. आपण या आठवड्यामध्ये काय काय घडणार आहे ते पाहूया. आज 5 जून म्हणजे शनिवारी आपण जी सुरुवात करतो ती एका छोट्या कथेने सुरुवात करणार आहे आणि ती आपली टिपिकल प्रेमकथा आहे. म्हणजे हे वातावरण असं आहे की प्रेमात पडण्याचं आहे. तसं सौरभ म्हणून आहे, त्यांनी गौरवीला प्रपोज केलं, पण अचानक स्वप्ना ही त्याची जुनी मैत्रीण आहे, ती मध्येच आली. तर आता काय होईल? मग सौरभ स्वप्नाच्या मागे जातो का गौरवी, नाही कुणा काय होतं, असे जे टिपिकल प्रेमकथेचे ट्विस्ट असतो तशी ही कथा आहे.
अच्छा.
सोफिया जॉनने लिहिलेली, मंगेश सातपुते यांनी वाचलेली आणि या कथेचं नाव आहे बेस्ट फ्रेंड्स फॉर एव्हर किंवा BFF.
Okay,
ही आधुनिक काळातली कथा आहे. BFF हे आपल्याकडे ह्या तरुण मुलांचं वापरायचा एकदम छान शब्द आहे.
येस. आणि हा त्रिकोण आहे का? प्रेमाचा त्रिकोण आहे एक प्रकारचा.
प्रेमाचा त्रिकोण आहे.
वा.
तर त्याने आपण सुरुवात करूया. मग रविवारी आपण दर रविवारी सध्या व्यक्तिचित्र देतो आहोत, ज्याच्यामध्ये प्रसिद्ध दिग्दर्शक रघुवीर कुल हे व्यक्तिचित्र लिहितायत आणि दरवेळेला खूप वेगळं व्यक्तिचित्र लिहितायत. म्हणजे आपण अनेक जण पाहिले मागच्या वेळी अय्या.
Sample complete. Ready to continue?